नांदेड शहरातील विष्णुनगर येथे चिमुकल्या बहिणींनी आपल्या लाडक्या दिव्यांग भावास राखी बांधून रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात केला साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा पन्नास वाजताच्या सुमारास नांदेड शहरातील विष्णुनगर परिसरात चिमुकल्या बहिणींकडून आपल्या लाडक्या दिव्यांग भावास राखी बांधून रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असल्याचे पाहावयास मिळाले आहे. नांदेड शहरातील गंगाचाळ येथील रहिवासी असलेले राजू नारायण इराबत्तीन हे जन्मताच अपंग दिव्यांग असून ते नांदेड शहरातील विविध भागात रोज सकाळी इडली वडा विकून आपला व आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह भागवत असतात. सकाळी सकाळी लहान मुलांच्या शाळेची लगबग सुरू असते आणि त्यातच सकाळी सकाळी रोज नाश्त्यामध्ये राजू इराबत्तीन यांच्या वेळेवर मिळणाऱ्या इडली वडा यातून चिमुकले प्रभात सत्राची शाळा पूर्ण करत असतात आणि यामुळे पालकांना सुद्धा मोठा आधार मिळत असतो. शासन स्तरावरून सध्या माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असून या चिमुकल्या बहिणींनी सुद्धा आज नवीनच एक आदर्श घडविला आहे. नेहमीप्रमाणे आज नांदेड शहरातील विष्णुनगर भागात इडली वडा विकण्यासाठी आलेल्या दिव्यांग राजू इराबत्तीन यांना या चिमुकल्या बहिणींनी राखी बांधून रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. तर ताटात ओवाळणी टाकून इराबत्तीन यांनी सुद्धा आपले डोळे पाणावत चिमुकल्या बहिणींना चांगलाच प्रतिसाद दिला आहे. या उपक्रमामुळे पालक वर्गाने आणि परिसरातील नागरिकांनी आज सोमवारी सकाळी अकरा पन्नास वाजताच्या दरम्यान चिमुकल्या बहिणींचे कौतुक केल्याचे बघावयास मिळाले आहे.